शिवशाही घेणार निरोप, येणार शिवनेरी, शिवाई आणि हिरकणी. SANGLI मिरज आगारातील शिवशाही गाड्या 1 जूनपासून कायमस्वरूपी विश्रांती घेणार आहेत. गेली 8 वर्षे प्रवाशांना गारेगार प्रवासाचा आनंददायी अनुभव देणाऱ्या या गाड्या आता कालानुरूप भंगारात निघणार आहेत. त्यांची जागा आता शिवनेरी, हिरकणी आणि शिवाई गाड्या घेणार आहेत. SANGLI आगारात 9 आणि मिरजेत 12 शिवशाही गाड्या आहेत. त्या पुणे मार्गावर धावतात. गेल्या 2-3 वर्षांपासून त्यांच्या नादुरुस्तीचे प्रमाण खूपच वाढले आहे. प्रवाशांसोबत चालक आणि वाहकांसाठीही त्या डोकेदुखी बनल्या आहेत. राज्यभरातच कमी अधिक प्रमाणात असे चित्र आहे. त्यामुळे ST महामंडळाने शिवशाही गाड्यांचे रूपांतर हिरकणीमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 100 शिवशाही बसचे रूपांतर हिरकणी बसमध्ये केले जाईल. शिवशाहीमधील वातानुकूलित यंत्रणा काढून टाकण्यात येईल. या बदलांमुळे तिकीट दरातही काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे. मिरज, SANGLI, पुणे तसेच कोल्हापूर पुणे मार्गावरील शिवशाही गाड्यांमध्ये तांत्रिक बिघाडांचं प्रमाण मोठं आहे. अपघातांची वाढती संख्या, कमी वेग, वातानुकूलन व्यवस्था काम न करणं, खडखड आवाज, रस्त्यात बंद पडणे अशा विविध समस्यांमुळे प्रवासी हैराण आहेत. आता त्याऐवजी हिरकणी, शिवाई आणि शिवनेरी गाड्या येणार असल्यानं प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.